नमस्कार, मी वैशाली नारायणकर, महिला शहर अध्यक्षा औसा. मी आज आपल्यासमोर धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये कशी घडले या विषयावरती बोलणार आहे. कारण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हालाही कधी संधी येत असेल मंचावरती बोलण्याच्या, किंवा कधी तुम्ही स्टेजवरती गेलात आणि अचानक तुमच्या हातात माईक आला तर तुम्ही काय कराल हो? खरं सांगायचं, तुम्ही घाबरणार. तशाच प्रकारचे माझ्यातही तशाच प्रकारची माझ्या माझ्यामध्ये खूप भीती होती बरं. कारण माईक ज्यावेळेस माझ्या हातात यायचं ना, मला खूप घाबरल्यासारखं व्हायचं आणि पायाला तर अशी लटलटीच यायची. कसं हो कसं बोलावं हेही समजत नव्हतं. कधी कधी तर मला ते समोर कोणी बसले आणि कुणाचं नाव घ्यावं हेही समजत नव्हतं. आणि चार लोक हसतील, कोणी काय बोलेल, कोणी टिंगल उठवेल असं वाटायचं खरंच हा. आणि आम्ही ना असं म्हणून त्या त्यामुळे मी तर स्टेजवर जायचंच टाळायला लागले. पण आज मी शहर अध्यक्ष आहे आणि मला तर बोललंच पाहिजे. त्यामुळे मी धाडस ट्रेनिंग सेंटर शोधत आले नव्हते बरं. तर मी असं सहज आम्ही फिरायला गेलेलो Latur ला, त्यावेळेस मी एका ऑटो रिक्षावरती जाहिरात पाहिली आणि त्या जाहिरातमध्ये लिहिलं होतं की लाखो लोकांसमोर तुम्ही भाषण करू शकाल. अरे बापरे, मी तर इथं क्लासमध्ये कधी बोलू शकत नव्हते. आणि मी ते ज्यावेळेस वाक्य वाचलं त्यावेळेस मी निश्चय केला की सरांना जाऊन भेटायचेच, हे धाडस ट्रेनिंग सेंटर काय आहे हे बघायचे, की जिथं गेल्यानंतर नाही आपण न घाबरता भाषण करू शकाल. म्हणून आम्ही भेटलो सरांना आणि त्या क्षणी मी प्रवेश फॉर्म भरला आणि पहिल्याच दिवशी सरांनी मला गाणं म्हणायला सांगितलं. तर खरं सांगते हा, माझी उभारण्याची बॉडी लँग्वेज, माईक पकडण्याची पद्धत ही खूप चुकीची होती. मला सरांनी, तुम्ही म्हणता ना की आपल्याला लहानपणी आई सगळं शिकवते हो ना, कसं कसं चालावं, आपल्याला बोट धरून आपले आई वडील शिकवतात, बरोबर आहे ना. लहानपणी आपण कसं बोलावं, आपल्यावर संस्कार कसे झाले पाहिजे, इथंपासून आपले आई वडील शिकवतात. पण मला हे सगळं कुठं भेटलं माहिती का? धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये. कारण मी पहिल्या पाच दिवसामध्ये खूप माझ्यामध्ये इतके बदल झाले आणि त्या सहाव्याच दिवशी मी छान असं खणखणीत भाषण करू शकत होते. माझ्या आवाजामध्ये, माझ्या बॉडी लँग्वेजमध्ये मी बोलत असताना कुठं थांबावं, माझ्यातली थरथरी, भीती ही घालवण्याचं काम या धाडस ट्रेनिंग सेंटरने केलेलं आहे. आणि माझं माझा आत्मविश्वास वाढवून माझं अस्तित्व घडवण्याचं काम या धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये मला दिसून आलं आणि मी आज आत्मविश्वासाने खणखणीत असं लाखो लोकांसमोर भाषण करू शकते, ते आणि ते फक्त धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये. कारण या, या तीस दिवसामध्ये मी शिवाजी महाराजांविषयी, आपल्या महाराष्ट्राविषयी, आपल्या भूमीविषयी कशी बोलेल आणि तुमच्यासमोर कशी गरजेल, एक वाघीण ही कशी असते ही मला धाडस ट्रेनिंग सेंटरनं शिकवलं आणि माझं अस्तित्व घडवलं. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही घडायचं असेल, चार लोकांसमोर बोलल्याशिवाय कुणी आपल्याला पुढे घेत नाही हो, आपलं कुणी म्हणणं सुद्धा ऐकून घेत नाही. आज बघा, तुम्ही कुठेही जावा, जे चार लोकांमध्ये मोठ्या आवाजात आणि गरजतात त्यांच्याकडेच बघतात. त्यामुळे आज तुम्ही तुमच्यातलं अस्तित्व आणि जर तुमची भीती घालवायची असेल, खरंच बरं स्टेजवरती आपल्याला खूप भीती वाटते. भाषण करायला सांगितलं की हा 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 मी नाही बोलणार, ती म्हणते नाही बाबा मी नाही बोलणार, मग बोलायचं कुणी? त्यामुळे आपल्याला तिथं आलेली संधी आपण घालवायची नाही, कारण ती संधी आपल्याला सोनं करण्यासाठी आलेली असते. आणि तुम्ही जर ती संधी पकडली आणि जर त्या ठिकाणी तुम्ही गरजलात तर तुमचं अस्तित्व हे निर्माण होणारच, उद्या पेपरात तुमचं नाव येणारच. म्हणून आज तुम्ही धाडस ट्रेनिंग सेंटरला भेट द्या.